WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांच्या विकासासाठी महासंघ प्रयत्न करीत आहे. त्याच पद्धतीने शिवाजी महाराजांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचेही स्तुत्य काम त्यांचे आहे, असे गौरवोद्गार पाराशर शैक्षणिक संकुलचे प्राचार्य एन. आर. यादव यांनी नवे पारगाव येथे काढले. अखिल भारतीय मराठा महासंघ शाखा पारगावच्या वतीने शिवजयंती निमित्ताने वक्तृत्व, निबंध, चित्रकला व रांगोळी शालेय स्पर्धा पाराशर हायस्कूलमध्ये पार पडल्या. यावेळेला ते बोलत होते. चावराई माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय पाटील यांनी प्रास्ताविक केले. स्पर्धा परीक्षेतून महसूल सहाय्यकपदी निवड झालेल्या शाल्मिकी घाटगे, पीएचडी प्राप्त अभियंता राहुल परमने, ज्ञानज्योतिरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल गणेश लोळगे यांचा सत्कारही यावेळेला करण्यात आला. या स्पर्धेत विविध शाळांचे 250हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी शाल्मिकी घाटगे, राहुल परमने, गणेश लोळगे यांनी मनोगत व्यक्त केले. वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक संदीप जाधव, प्रकाश नेर्लेकर, आनंदराव मगदूम, जे. बी. पाटील, मच्छिंद्र पाटील, चंद्रकांत पाटील, अभिजित साळुंके, प्रल्हाद पाटील, प्रवीण खोपकर, संतोष जाधव, अजित भोसले आदी शाळांचे मार्गदर्शक शिक्षक तसेच पालक उपस्थित होते. महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र पाटील यांनी आभार मानले. अमृता जाधव यांनी सूत्रसंचालन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.